ज्या वेळेला कुणी बाहेर होत नव्हतं, ज्या वेळेला बूथ कमिटीची स्थापना झाली साहेब, त्यावेळेला पहिल्या सुरुवातीला 400 बूथ कमिट्या स्थापन करताना महारुद्र पाटील ज्या वेळेला प्रवीण भैयाकडे यायचा तर बूथ कमिटीला कुणी मिळत नव्हतं आणि आम्ही नेमले तर हा पळवून न्यायचा आणि दुसरा पळवून न्यायचा. आम्हाला दोन सासू होत्या, दोन आम्हाला मोठमोठे विरोधक होते आणि त्या दोघांच्या तावडीमधनं आम्ही कसं तरी वाचून जगून वाचून आता आलोय. आम्ही तंबूत बसलो तर आमचा तंबूच उचलून घेऊन चाललाय. अरे आम्ही तंबूत तरी आम्हाला बसू दे की बाबा. अरे 52 सालापासून तुम्ही तंबूत बसताय, पण दुसरा 10 वर्ष झालं बसतोय तंबूत. अरे आम्ही गोरगरीब माणसं झोपडीत राहणारी का आम्हाला आता तरी बसू दे की. आमचे चांगले दिवस आले साहेब. काय नाही, लोकसभेपेक्षा इतकं प्रचंड स्फोटक वातावरण आहे या महाराष्ट्रात तर आहेच आहे. इंदापूर तालुक्यामध्ये एवढं स्फोटक वातावरण आहे साहेब. कुणी जरी उमेदवार असला ना, उमेदवार फक्त तुमच्यामुळे निवडून येणार आहे साहेब, तुमच्यामुळे निवडून येणार आहे. आणि तुम्ही ऐकता त्यांना तुम्ही
शरद पवार, शरद पवार.
तुम्ही आयतं ताट वाढलेलं, आता आम्ही खायला बसलोय आणि तुम्ही म्हणताय काय थांब जरा आता तुम्ही. अरे किती दिवस थांबायचं आम्ही, थांबायचं किती? ही सगळी सर्वसामान्याच्या भावनाच आहे, माझ्या नाही भावना. मग आमच्याकडे गेली महिनाभर झालं लोक सांगत होते, मी म्हणायचो नाही हो असं होत नसतं साहेब, येत नसतं, काय हे नाही. परंतु आता या एक दोन दिवसापासून एवढी प्रचंड लोकांची संतप्त प्रतिक्रिया साहेब. हे सर्व चांगले गरीब कार्यकर्ते आहेत. आपला संसार खूप चांगला झालाय, आपण एकदम व्यवस्थित आहे आता. आणि काही झालं तरी कुणी समोर उमेदवार असला, दुरंगी झाली तिरंगी झाली तरी साहेब आम्ही या 5 उमेदवारामधला एक उमेदवार 40 ते 50 हजार मतांनी निवडून येईल. आणि म्हणून या ठिकाणी आमची आग्रहाची विनंती, आपण असं काही निर्णय चुकीचा घेऊ नका, अशी आमची आग्रहाची आपल्याला विनंती आहे. धन्यवाद.